तुम्ही ते रिपेअर करून देता तर त्याचे पैसे घेता का, असं मला माझा व्यवसाय जो आहे तो तसा मी करते. आता बाकी ठिकाणी कसं मी शिवून आणणार, त्यानंतर तुमचं वजन कमी झालं तर तुम्हाला असा शिलाई करत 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 त्याचा सेप घ्यावा लागतो. व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजचा ब्लाऊजचा खास व्हिडिओ असणार आहे. जे मी नवीन शिवले ते तर ब्लाउजेस तुम्हाला दाखवणार आहे आणि कशा पद्धतीने डिझाईन केले तेही दाखवणार आहे. आणि देशमुख वहिनीचेच आहेत, ते आल्यानंतर तर त्या स्वतः जेव्हा ब्लाऊज वेअर करतात तेव्हा तेही रिप्लाय देतात, ते पाहूया. तर हे तुम्ही ब्लाऊज पाहिलं असेल ऑलरेडी. तर हे असं डिझाईन केलेलं आहे आणि ह्याला जे आहे ना प्रिन्स कट आहे, हे जे आहे हुक केलेलं आहे, ह्याला लुक केलं आहे आणि ह्याला बटन लावणार आहे. खूप सुंदर अशी डिझाईन दिसते आणि याच्यावरची साडी मी सांगते त्यांना खास घेऊन यायला. आणि छोटेसे हात केले. हा पीस मी मला वाटतं खूप व्यवस्थित दाखवला होता. ह्याला पूर्ण जे आहे हे जे तुम्हाला दिसतं हे प्रिंट नाही आहे, तर हे प्रिंटवरती हे जे आहे धाग्याचं पूर्ण वर्क आहे. तर हा कपडा महागच आहे असंही त्यांनी सांगितलं होतं. तेव्हा तुम्ही पहा खूप सुंदर दिसतंय हा. आणि असा हा प्रिन्स कट शिवलेला आहे, समोर बटन आहेत आणि मागे हे समोरच्या हुकचं आहे, मागे डिझाईन केलं आहे. आणि त्याला आत्ता त्यांनी सांगितले होते साईज मोठ्या साईजचे बटन आणा म्हणून, तर हे आणलेत. आता त्यांना आल्यानंतर विचारते, व्यवस्थित परफेक्ट असेल तर मी त्यांना हे लावून देणार आहे. तर त्या नेहमी माझ्याकडे ब्लाउजेस शिवतात. जे तुमचे नेहमीचे कस्टमर असतात, कधी कधी कसं असतं वापरल्यानंतर ब्लाऊज कधी लूज होतो किंवा कधी टाईट होतो किंवा कपड्यावरती डिपेंड असतं, धुतल्यानंतर सुद्धा आकसणं म्हणजे कमी होणं. तर त्यानंतर जेव्हा त्या रिपेरीला येतात आपल्याकडे तर ते रिपेअर करून देतात तर त्याचे पैसे घेता का, असं मला एकाने प्रश्न विचारला. तर जे माझ्याकडे ब्लाऊज शिवून घेतात त्यांचे मी रिपेअरिंग म्हणजे परत आले उसवणं किंवा फिट झालं किंवा लूज झालं तर ते आमचं काम आहे, टेलरांचं काम आहे, ते तुम्हाला फिटिंग व्यवस्थित करून देणार नवीन असताना. त्यानंतर सुद्धा ह्यावेळेस काय झालेलं, वहिनीनी 5-6 ब्लाउजेस दिवाळीत शिवलेले, तर ते बोलले की सगळे मला लूज वाटायला लागले थोडेफार वहिनी. मी म्हणले असं तर होणार नाही आहे, म्हणजे काहीतरी फरक असेल तर घेऊन या. तर मी पाहिलं तर त्या थोड्याशा बारीक झाल्यात अंगाने. तर मी त्यांना म्हणले तुमची तब्येत कमी व्हायला लागली, तुमच्या लक्षात येते का? मी म्हणले तुम्ही डाईट ते करताय का, एक्सरसाइज करता का, त्यामुळे तब्येत कमी होते का? तर ते बोलले हां मी एक्सरसाइज चालू केले त्यामुळे. थोडंसं सुद्धा तुमचा किलो 2 किलो वजन उतरलं तरी ब्लाऊजमध्ये फरक पडतो, ड्रेसमध्ये लक्षात येत नाही, हे लक्षात घ्या. नाहीतर मी शिवून आणणार, त्यानंतर तुमचं वजन कमी झालं तर तुम्हाला ब्लाऊज फिटिंग करूनच घ्यावं लागतो. तर मी त्यांना म्हणले हे तर नवीन शिवले, त्या मापाचं शिवलंय, अजून एक शिवलंय नवीन त्यांचा, बाकीचे जे आहेत ते रिपेरिंगला त्यांनी दिलेत. मी म्हणले करून देते मी.
तर त्याचे चार्जेस घेत नाही, कारण ते नेहमीचे कस्टमर असतात. आता ते उलट बरं आहे की म्हणजे तब्येत कमी होते ते, नाहीतर मोस्टली तब्येत कमी होणं खूप कठीण आहे असं मला वाटतं. तर हा त्यांना एकदम व्यवस्थित बसला आहे, सिम्पलच आहे, ह्याला पायपिंग केलेलं आहे. हा एक ब्लाऊज आहे, त्यांनी रिपेरिंगला दिलेले, हे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेले होते ऑलरेडी. तर ते व्हिडिओ खूप लोकांनी पाहिले आणि त्याला रिप्लाय खूप छान आला. हा जो आहे ह्या साडीवरती माझ्याकडूनच त्यांनी मागवली होती साडी आणि मी त्याचे वनपीस शिवले होते, धनश्रीसाठी शिवलेले, व्हाईटवरती असे प्रिंटेड असे मोठमोठे फुलं आहेत, फ्लावर आहेत गुलाबाचे, त्याच्यासाठी हा खूप छान दिसतो. आणि त्याच्यावरती दुसरा पण ब्लाऊज त्यांनी शिवून घेतला, तो पण ब्लाऊज कदाचित माझ्याकडेच आहे. थांबा मी तुम्हाला दाखवते एक मिनिट. एका साडीवरचे हे दोन ब्लाऊज आहेत. तर हेही माझ्याकडंच आहे. हे कशासाठी, हा हे मापासाठी दिलं होतं. तर हा आणि हा एकाच ह्याच्यावरती, कारण दोन्हीमध्ये हे दोन्ही फ्लावर आहेत, तर त्यांनी दोन, हा नॉर्मलसाठी आणला, हा कशावरही चालेल आणि हाही कशावरही बरंचसं ह्याच्यामध्ये मल्टी कलर आहे त्यामुळं चालेल. ब्लाउजेस घेताना अशा पद्धतीने अगर तुम्ही ब्लाउजेस घेतले तर बऱ्याच साड्यावरती वापरण्यात येते. तर तुम्हाला आता मी हा दाखवले, ह्याचे हे बटन त्यांना आवडल्यानंतरच मी लावून देते, कारण का त्यांचं तसं हे असतं की बाबा नाही चांगलं बसलं, नाही हे झालं तर कसं म्हणून. तर हे इकडं बाजूला ठेवते आणि हा तर तुम्हाला दाखवलेलाच आहे. बाकीचे मी तुम्हाला दाखवते, तुमच्या लक्षात येईल. हे जे आहेत मी दिवाळीच्या वेळेस किंवा त्याच्या आधी हे केले होते आणि ह्या ब्लाऊजचे तुम्ही व्हिडिओ पाहिलेत सुद्धा, तर हे तुम्ही पाहू शकता. हा एकदम त्यांना परफेक्ट बसला होता आणि अशी डिझाईन आहे ह्या ब्लाऊजची, पण त्यांना तो हे वाटत होतं, म्हणजे लूज वाटत होतं. तर तुम्हाला दाखवते, धाग्यामध्ये पण तुम्हाला थोडासा फरक दिसेल. इथपर्यंत शिलाई म्हणजे 1 2 3 4, हे 4 शिलाई किंवा 3 शिलाई फिक्स असतात. ही पाचवी शिलाई जी आहे ती फिक्स आहे, हातामध्ये नाही केलं, फक्त इकडून इथपर्यंत. हा तर एक ब्लाऊज झाला. त्याच्यानंतर हाही तुम्ही पाहिलेला आहे, ह्याला तर खूप छान रिप्लाय आहे आणि ह्याचे ऑर्डर पण आलेले आहेत, पण हा कपडा भेटलेला नाही आहे. तर तुम्ही पाहू शकता धाग्यामध्ये चेंज दिसतोय थोडासा इथपर्यंत. 1 2 3 4 शिलाई आहे, 1 2 3 4 शिलाई आणि हा एक्स्ट्रा हा असा फिटिंग करून घेतला. त्याच्यानंतर हा सुद्धा तुम्ही पाहिलेला आहे आणि ह्याला सुद्धा इकडे फक्त खाली लूज होत होतं तर इकडे असं फिटिंग करून घेतलं. त्याच्यानंतर हा तर इतका परफेक्ट बसला होता त्यांना, हा इतका परफेक्ट बसला होता, हा पण त्यांना लूज वाटतोय. मग ह्याच्यातही तुम्हाला दिसेल शिलाई 1 2 3 4 आणि ही जी पाचवी आहे धाग्यामध्ये थोडंसं चेंज दिसते, तर अशा पद्धतीने ही शिलाई करून घेतले. म्हणजे तुम्ही जे काम करता कस्टमर तुमचे फिक्स असतात, जेव्हा ब्लाऊज शिवता त्याच्यामध्ये 19-20 होणं हे कुठं ना कुठं होतंच. मग त्यावेळेस तुम्ही जेव्हा तुमच्याकडे येतात तेव्हा तर तुम्ही फिटिंग करून देता, पण नंतर सुद्धा काही झालं किंवा लूज झालं किंवा टाईट झालं तर ते तुम्हाला करून द्यावंच लागतं. ते असं कुठेही बोललेलं नसतं की त्याच शिलाईमध्ये करून द्यायचं असतं, पण शक्यतो सगळेजण मला वाटतं असंच करतात, कारण मी तर तसंच करते. हे तुम्ही ब्लाऊज पाहिलं असेल, हे पहा, इतकं सुंदर डिझाईन, त्याला बटन लावून असं हे केलेलं. तर त्या दिवशी ते आल्यानंतर मी त्यांना आवर्जून सांगितले होते की सगळे ब्लाऊज घेऊन या जे तुम्हाला लूज झालेत, मी सगळ्यांना टिपा मारून देते. कारण कधी कधी गळा उतरतो, कधी इकडं लूज होतोय, कधी इकडं लूज होतोय. तुमची तब्येत कमी झाली की तुमच्या ब्लाउजेसचे फिटिंग बिघडतात आणि तुम्ही ज्यांच्याकडे शिवता तुम्ही त्यांच्याकडेच घेऊन जा, परत दुसरीकडे घेऊन जाऊ नका. माझ्याकडे ब्लाऊज शिवलेत आणि तुम्ही दुसऱ्या टेलरांकडे घेऊन गेले तर प्रॉब्लेम काय होतो, त्यांना ते तुमचं फिटिंग पटकन लक्षात येत नाही, सरळ ते लाईन शिलाई मारून देतील. आत्ता मी तुम्हाला सांगते, हे हातामध्ये कुठेही एवढे टाईट नाही वाटत आहे आणि इथून इथपर्यंतच लूज आहे. तर काय करावं लागतं, इथून तुम्हाला तर हा हलकासा शिलाई करत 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 त्याचा सेप घ्यावा लागतो. तर हे लक्षात घ्या तुम्ही, नाहीतर काय होईल, तुम्ही चांगले महागातले ब्लाऊज शिवून घेणार, शिलाई देणार आणि त्यानंतर तुमचे ब्लाउजेस नाही व्यवस्थित झाले म्हणून तुम्ही दुसरीकडे जाऊन अगर त्याला टिपा केलं किंवा काही गळ्याचं हे केलं तर तुमची फिटिंग बिघडू शकते. ऑलरेडी ब्लाऊज मॅचिंगच असते साडीवरती आणि त्याच्यामध्ये तुम्ही शिलाई दिलेली असतात, त्यात ब्लाऊज बिघडलं परत दुसरं ब्लाऊज घेणं, त्याची शिलाई करणं हे महागात पडतं. त्यापेक्षा तुम्ही ज्यांच्याकडे रेग्युलर शिवता त्यांच्याकडे तुम्ही हे फिटिंग करून घेतलं तर ते खूप छान पद्धतीने करून देतात. आणि एकेकांचं कसं असतं, म्हणजे बरेच असं मेडिकल रिझन असतात, तर अंगाला कधी कधी सूज येत आहे, तर त्यामुळे ब्लाऊजचं बऱ्याचदा असा गोंधळ होतो. तर जेव्हा कार्यक्रम असेल त्याच्या आधी तुम्ही तुमचे ब्लाऊज, कार्यक्रम आहे 2-4 दिवसामध्ये किंवा 8 दिवसामध्ये, तेव्हा तुम्ही ब्लाऊज व्यवस्थित ते जुने जे असतील, जे शिवून घेतले असतील किंवा आधीही शिवून घेतले असेल महिनाभर, पण तुम्ही ते एक 4-8 दिवस, जास्तीत जास्त एक 4 दिवस आधी ते ब्लाऊज सगळे ट्राय करायचे. तुम्हाला वाटलं की ह्या ब्लाऊजमध्ये गडबड आहे तर तेव्हाच तुम्ही रिपेअर करून घ्या. ऐन कार्यक्रमाच्या वेळेस तुम्ही गेल्या टेलरांकडे आणि त्यांच्याकडे वेळ नसेल, ते कुठलं तरी ऑर्डर असेल आणि ते तुम्हाला रिपेअर करून दिलं नाही तर ते तुम्हाला त्रासदायक होऊ शकतं आणि टेलरांना पण त्रासदायक होऊ शकते. त्यामुळे ह्याही गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. आजचा जो आहे व्हिडिओ, मी खास ब्लाऊज तर ते 2 डिझाईनचे ते आल्यावर रिप्लाय देतील. अजून एक आहे त्यांची साडी, मला वाटतं कुठं आहे ती, वेगळंच काहीतरी ब्लाऊजचं डिझाईन सांगितलं होतं त्यांनी, तेही शिवलेलं आहे. तर ती साडी आणि ब्लाऊज त्या स्वतः वेअर केल्यानंतर तुम्हाला दिसेलच, त्याच्यात काहीतरी डिझाईन पण केलं मी थोडंफार त्या ब्लाऊजला. त्यांचे नॉर्मली सगळ्या ब्लाऊजला काही ना काही थोडंफार डिझाईन असतं. मग डिझाईनचे जेव्हा ब्लाउजेस करतो तर त्यावेळेस ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायचं असतं की त्या कस्टमरला डिझाईन कशा पद्धतीने हवे, तुमचे शिलाईचे रेट, हे सगळं तुम्ही त्यांच्याशी क्लिअर केलं. आणि तुम्ही समजा मेहनत खूप केली, डिझाईन केला आणि कस्टमरला वाटलं की ते खूप महाग बसतं, तर त्याच्या आधी जेव्हा तुम्ही ब्लाऊज शिवता त्याच्या आधीच तुम्ही त्यांच्याशी डिस्कस करायचं की ह्या पॅटर्नची शिलाई एवढी होणार आहे. नॉर्मल ब्लाऊज शिवायला वेळ कमी लागतो आणि डिझाईन करायचं असेल तर म्हणजे त्याचे दीडपट लागतं. म्हणजे एका तासात ब्लाऊज होत असेल तर त्याचा अर्धा तास वाढू शकतो, तास वाढू शकतो. ती डिझाईन किती आहे, त्याच्यामागे मेहनत किती आहे, त्याच्यावरती त्याचे शिलाईचे चार्जेस असतात. तर आजचा व्हिडिओ खास हे सगळे जे ब्लाऊज होते रिपेरी केल्यानंतर, म्हणजे मला खास आज फोन आला होता की त्या माझ्याकडून शिवून घेऊन जातात, परत ते रिपेरिंगला येतात तेव्हा मी चार्जेस करू का, तर मी त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खास केला. त्यांचं नाव किंवा हे मी ह्याच्यात घेतलेलं नाही आहे, कारण त्या नवीन आहेत ह्या व्यवसायामध्ये. तर त्या रेग्युलर असे काहीतरी थोडेफार फाटके तुटके बोलतात ना, त्याला फक्त रिपेअर करायचे. माझे व्हिडिओ बघून ते बरंचसं शिलाईचं काम शिकायला लागले. तर त्याच्यामध्ये ते आत्ता ब्लाऊज शिवलेत, तर त्यांचं फिटिंग खूप छान बसलं ज्यांचं शिवलं त्यांचं, पण ते लूज आणि टाईट हे तर त्या मला विचारलं, त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं. मी असं करते, वैयक्तिक माझा व्यवसाय जो आहे तो तसा मी करते. आता बाकी ठिकाणी कसं माहिती नाही, मला विचारलं मी तसंच सांगितलं. आणि शक्यतो तुमच्याकडे ड्रेस आणि ब्लाऊज शिवले असतील, खूप काय त्याच्यात करायचं असेल तर ते ठीक आहे तुम्ही चार्जेस, पण ह्याला फक्त शिलाई करणं, फिटिंग करणं, तर तुम्ही चार्जेस त्याचे नका लावू असं माझं तरी सांगणं आहे. पण ज्याची त्याचं मर्जी असते त्याच्यामध्ये. हां, दुसरीकडे ब्लाऊज शिवले तुमच्याकडे रिपेअरिंगला आले तर तुम्ही त्याचे चार्जेस नक्की लावू शकता, पण तुमच्याकडे शिवलेल्या ब्लाऊजचे तुम्हाला चार्जेस लावण्याची गरज नाही. आता वहिनी आल्यानंतर रिप्लाय देतीलच ते कसे ब्लाउजेस झाले ते. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. तुमच्या सगळ्या प्रश्नाचे मी उत्तर दिले असे मी समजते. काही तुम्हाला अडचण असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा प्लीज. तुम्ही सगळे व्हॉट्सअपवरती विचारता, कमेंटमध्ये एकही प्रश्न नसतो, तर मग मलाही थोडंसं हे वाटतं. कमेंटमध्ये तुम्ही विचारले तर दुसरेसुद्धा विचारतील आणि तुमच्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर मी देऊ शकेल. आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.